यानंतर एक ब्रेकिंग बातमी, कोट्यावधींच्या धान घोटाळा प्रकरणी 6 आरोपींची तुरुंगामध्ये रवानगी करण्यात आल्याचं कळतंय. कोट्यावधींच्या धान घोटाळा प्रकरणी सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू कारेमारेंच्या भावाला अटक करण्यात आल्याचं कळतंय. न्यायालयानं विश्वनाथ कारेमारेंचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. तर आपण ही बातमी बघतोय, 12.5 कोटी रुपयांचा हा धान घोटाळा होता आणि या संदर्भात आता ही माहिती समोर आलेली आहे. 6 आरोपींची तुरुंगामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू कारेमारेंच्या भावाला रात्री उशिरा अटक करण्यात आलेली आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं विश्वनाथ कारेमारेंचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. 12.5 कोटी रुपयांच्या धान खरेदी अपहार प्रकरणात 6 जण अटकेत आहेत. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, कोट्यावधींच्या धान घोटाळा प्रकरणामध्ये 6 आरोपींना तुरुंगात त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे आणि काल राजू कारेमारेंच्या भावाला देखील अटक केल्याची माहिती मिळते.
नक्कीच सदर प्रकरण हे 2018 मधील आहे. यामध्ये जिल्ह्यातील 6 खरेदी केंद्रांनी संस्थांनी शासनाला खोटे दस्तावेज आणि लोकांचे खोटे सातबारे तयार करून शासनाला तांदूळ परत केलेला नाही. यामध्ये तत्कालीन निलंबित जिल्हा पणन अधिकारी गणेश खडसे यांनी CID कडे चौकशीची मागणी केली होती. त्यानुसार CID ने चौकशी करून यामध्ये 6 कोटी रुपयांच्या धान घोटाळा केल्याचे उघड झाल्याने 6 आरोपींना अटक केली आहे. यामध्ये राष्ट्रवादी ajitpawar गटाचे तुमसर मोहाडी क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे यांचे भावांचा सुद्धा समावेश आहे.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.